Audio Jungle. Audio Jungle.
महासंस्कृती महोत्सवात लोककलेचा जागर. दंडार गोंधळाला नागरिकांची पसंती तर लावणीवर धरला ठेका. महासंस्कृती महोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी गुरुवारी जागर लोककलेचा कार्यक्रमात पारंपरिक दंडार, भारूड, गोंधळ, पोवाडा, वासुदेव या लोककला सादर करण्यात आल्या. तसेच महाराष्ट्रातील नामांकित कवींचे हास्यकवी संमेलन पार पडले. दीप्ती आहेर आणि समूहांनी पारंपरिक लावणी सादर केली. उपस्थितांनी पारंपरिक गोंधळ दंडारला पसंती दिली. हास्यकवी संमेलनात विडंबनाला दाद दिली तसेच लावणीवर ठेका धरला. पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग आणि जिल्हाधिकारी कार्यालयातर्फे chikhli येथे आयोजित महासंस्कृती महोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी जागर लोककलेचा कार्यक्रम सादर करण्यात आला. यात बुलढाणा येथील अंधनिवासी शाळेच्या विद्यार्थ्यांनी गीत सादर केले. नंदकिशोर यांच्या समूहाने गोंधळ सादर केला. गणेश कदम यांनी वासुदेव, शाहीर हरिदास खाडेभराड यांनी शेतकरी आत्महत्या, प्रमोद दांडगे यांनी भारूड, पांडुरंग ढिलावी यांच्या समूहाने दंडार, मेहकर येथील आई लोककला समूहाने गोंधळ सादर केला. हास्यकवी संमेलनात स्वाती सुरंगळीकर, अनिल दीक्षित, भालचंद्र कोळपकर, वृषाली देशपांडे, बंडा जोशी यांनी सहभागी होत हास्य कविता सादर केल्या. दीप्ती आहेर आणि समूहानी सुरुवातीला गवळण आणि शेवटी कामिनी पुणेकर आणि दीप्ती आहेर यांनी पाटलांचा वाडा या गाण्यावर लावणी सादर केली.